आज आपण श्रावणात आवर्जून करावी अशी मस्त चवीची आणि एकदम पौष्टिक अशी अळूची भाजी किंवा अळूचं फतफतं करणार आहोत. अशा वाफाळत्या भाताबरोबर अळूची भाजी म्हणजे एकदम स्वर्गसुखच असतं. हाय, मी अस्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर या अळूचं फतफतं करण्यासाठी इथे मी सहा सात अळूची पानं घेतलेली आहेत आणि ही अळूच्या पानांची देठं आहेत. भाजी करण्यासाठी अशी छान पोपटी रंगाची आणि पातळ पानं घेतात, जी पावसाळ्यामध्ये येतात, म्हणून आपण श्रावणात अळूची भाजी करतो. आणि वड्यांसाठी थोडी डार्क रंगाची आणि किंचित जाडसर पानं वापरतात. त्या पानांची देठं मी काढून घेतली आहेत. देठंही आपण भाजीमध्ये वापरणार आहोत. पानांच्या मागचा जो शिरांचा भाग आहे तोही असा काढून घ्यायचा. जास्त कोवळी असतील तर या शिरा नसतात, मधली शीर फक्त तेवढी काढून घ्यायची. तर सगळ्या पानांच्या मी अशा शिरा काढून घेते. अळूच्या सगळ्या पानांच्या इथे मी शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण देठांच्या शिरा काढून घेऊया. तर देठांचा हा जो टोकाकडचा भाग असतो तिथून या शिरा अगदी सहज निघतात आणि काढायलाही खूप मज्जा येते. या सगळ्या शिरा काढून घ्यायच्या म्हणजे अळूचा खाजरेपणा कमी होतो. सगळ्या देठांच्या मी अशा शिरा काढून घेते. तर सगळ्या देठांच्या मी अशा शिरा काढून घेतलेल्या आहेत. आता आपण अळूची पानं आणि अळूची देठं चिरून घेऊयात. अळूची पानं आणि अळूची देठं अगदी छान बारीक चिरून घ्यायची. गोल करून चिरली की पानं अगदी छान बारीक चिरली जातात. पानं बरीच मोठी आहेत म्हणून मी याचे दोन भाग करते आणि हे असं आपण चिरून घेऊया. पानांना अशा थोड्या उभ्या चिरा देऊन घेते म्हणजे पानं छान बारीक चिरली जातात. सुरुवातीला मी म्हटलं ही अळूची भाजी पौष्टिक असते कारण यामध्ये भरपूर प्रमाणात vitamin A, vitamin B, vitamin C असतं, भरपूर कॅल्शियम असतं, भरपूर प्रमाणात लोह असतं. त्यामुळे ज्यांना रक्ताची कमतरता आहे त्यांच्यासाठी अळूची पानं खाणं खूप चांगलं. अळूमध्ये भरपूर प्रमाणात फायबर्स असतात, त्यामुळे ज्यांना पचनाचा त्रास आहे त्यांच्यासाठी अळू खाणं अगदी फायदेशीर असतं. अळूची पानं खाल्ल्याने रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात राहते, त्यामुळे मधुमेहींसाठी अळूची पानं खाल्लेली चांगली. ज्यांना ब्लड प्रेशरचा त्रास आहे त्यांच्यासाठी अळूची पानं खाल्ल्याने रक्तदाब नियंत्रणात राहतो, त्यामुळे अतिशय आरोग्यदायी ही भाजी आहे. कुरकुरीत खमंग अळूच्या वड्या तर सगळ्यांनाच आवडतात आणि ही अशी चटपटीत चवीची अळूची भाजी वाफाळत्या भाताबरोबर पोळीबरोबर खूपच छान लागते. त्यामुळे श्रावणात आवर्जून असे अळूचे वेगवेगळे पदार्थ करून खावेत. तर इथे आपली अळूची पानं चिरून झालेली आहेत. मी एका कुकरमध्ये ही चिरलेली अळूची पानं घालते. आता आपण ही अळूची देठं चिरून घेऊयात. अळूची देठं ही आपल्याला छान बारीक बारीक चिरून घ्यायची आहेत. आपण फरसबी, भेंडी कसं चिरतो ना तशी आपल्याला ही देठं चिरून घ्यायची आहेत. आता ही भाजी मी डायरेक्ट कुकरमध्ये शिजवून घेणार आहे, पण त्याऐवजी तुम्ही कुकर लावताना भातासोबत दुसऱ्या डब्यामध्ये ही भाजी शिजवून घेऊ शकता, म्हणजे गॅसही वाचतो आणि दोन्ही गोष्टी एकाच वेळेला शिजतात. आता ही देठही आपण कुकरमध्ये घालूया.
साधारण दोन तास आधी मी अर्धी वाटी शेंगदाणे भिजत घातले होते, ते यामध्ये घालते आणि अर्धी वाटी चण्याची डाळ भिजत घातली होती तीही यामध्ये घालते. शेंगदाणे आणि चण्याची डाळ साधारण दोन तास पाण्यात भिजवून घ्यायचं किंवा घाई असेल तर एखाद तास गरम पाण्यात भिजत घालायचं. आता यामध्ये दोन थोड्याशा छोट्या डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या मी यामध्ये घालते. अळूच्या पानांसोबत या मिरच्या शिजल्या की भाजीला जास्त छान चव येते. आता यामध्ये साधारण ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित बुडतील इतपत पाणी घालूया. साधारण एक ग्लासभर पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. आता कुकरचं झाकण लावून घेते आणि कुकरच्या आपल्याला मध्यम गॅसवर तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असलेलं बेल आयकॉनही क्लिक करा म्हणजे यानंतर येणारा प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. कुकरच्या तीन शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत आणि कुकरची वाफ जाते तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. इथे मी पाच सहा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसणाच्या पाकळ्या थोड्या ठेचून घेऊया. अशा ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या भाजीत टाकल्या की भाजीला जास्त छान चव येते. इथे कुकरची वाफही व्यवस्थित गेलेली आहे. आता आपण कुकर उघडून बघूया. तीन शिट्ट्यांमध्ये शेंगदाणे, डाळ्या आणि अळू अगदी व्यवस्थित शिजतात. आता ही भाजी आपण रवीने थोडी घोटून घेऊया. भाजी अगदी व्यवस्थित शिजलेली आहे, त्यामुळे रवीने अगदी व्यवस्थित घोटली जाते. तर इथे मी भाजी अगदी व्यवस्थित घोटून घेतलेली आहे. आता आपण भाजीला फोडणी देऊया. या अळूच्या भाजीला जितकी छान खमंग फोडणी देऊ ना तितकी भाजी चवीला जास्त छान लागते. आता एका जाडबुडाच्या कढईमध्ये दोन चमचे मी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालते, अर्धा चमचा जिरं घालते, अर्धा चमचा मेथीचे दाणे घालते, थोडंसं हिंग घालू. आता यामध्ये ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालते आणि लसणाच्या पाकळ्यांचा थोडासा रंग बदलेपर्यंत आपण या परतून घेऊयात. गॅसची फ्लेम मी लो ठेवलेली आहे. आता या तेलामध्ये आपण दोन चमचे बेसन थोडंसं भाजून घेणार आहोत. बेसन फक्त पाण्यामध्ये कालवूनही आपण भाजीमध्ये घालू शकतो, पण तेलामध्ये बेसन असं थोडंसं परतून घेतलं की भाजीला जास्त छान स्वाद येतो. त्यामुळे थोडासा रंग बदलेपर्यंत आणि गॅसची फ्लेम लो ठेवून हे बेसन आपण परतून घेऊयात. तर साधारण एखाद मिनिट हे बेसन मी परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. तर इथे मी एक चमचाभर लाल मिरची पावडर घालते. आपण यामध्ये आधीच दोन मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे त्यानुसार मिरची पावडर घालायची. थोडी हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा गोडा मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जर गोडा मसाला नसेल तर तुम्ही घरातला कुठलाही गरम मसाला यामध्ये घालू शकता. मसाले थोडेसे परतून झाल्यावर यामध्ये आपण शिजवलेली भाजी घालूया. व्यवस्थित मिक्स करून घेऊया.
सगळं व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर यामध्ये मी आता थोडं पाणी घालते. ज्या कुकरमध्ये आपण भाजी शिजवून घेतली त्यात थोडं मी पाणी घातलेलं आहे, ते यात घालून घेते. आपण बेसन घातलेलं आहे त्यामुळे भाजी शिजल्यावर अजून घट्ट होते, त्यामुळे त्यानुसार यामध्ये पाणी घालायचं. यामध्ये चवीपुरता मीठ घालते. भाजी मला अजून थोडी घट्ट वाटते त्यामुळे अजून थोडं पाणी मी यामध्ये घालून घेते, कारण भाताबरोबर खायची असेल तर खूप जास्त घट्ट भाजी नाही खाता येणार. आणि यामध्ये आता आपण चिंच गुळाचं पाणी घालून घेऊया. थोडीशी चिंच आणि थोडा गूळ मी थोड्या वेळापूर्वी गरम पाण्यात थोडंसं भिजत घातलं होतं, थोडंसं मॅश करून त्याचं पाणी करून घेतलं आणि ते यात घातलेलं आहे. तुमच्याकडे जर चिंचेचा कोळ असेल तर तुम्ही एक चमचा चिंचेचा कोळ घाला आणि थोडा गूळ घाला, पण चिंच गूळ नक्की घालायचं, यामुळे भाजीला चवही छान लागते आणि आळूचा खाजरेपणा त्याने कमी होतो. आता भाजीला एक छान उकळी येऊ देऊया. यावर मी दोन मिनिट झाकण ठेवते म्हणजे भाजीला पटकन उकळी येईल. तर दोन तीन मिनिट भाजी मी व्यवस्थित उकळून घेतलेली आहे. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. तर इथे आपलं मस्त आळूचं फतफतं तयार झालेलं आहे. गरम गरम वाफाळत्या इंद्रायणी तांदळाच्या भाताबरोबर हे फतफतं खूपच छान लागतं, पोळीबरोबरही छान लागतं. या पद्धतीने तुम्ही आळूचं फतफतं नक्की करून बघा, नक्की आवडेल. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.